मम्मी, अयोध्येला आलो. जय श्रीराम. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
देवस्थान फिरली पण असं देवस्थान कुठं पाहिलं नाही. अजून तर सुरुवात आहे, अजून 2-5 वर्षानंतर तर ओळख.
करा अशा 5-6 प्रकारच्या वेगवेगळ्या आर्म्या होत्या, वेगवेगळ्या कलरचे तुम्हाला सूट्स. इथे पूर्णपणे पोलीस प्रोटेक्शन आहे. I think 2 वाजता मंदिर. अयोध्या तो बस झाकी है, मथुरा काशी बाकी है. किती सुपर वाटतंय. जे फॉग आहे ना, एवढा फॉग आहे बघा. सर्दी पण वाढत चालली माझ्या नाकाने एकदा हैराण. गुड मॉर्निंग गाईस, शुभ सकाळ. आणि सकाळ नाही म्हणजे मी दुपारच बोलणार आहे, कारण की आमची सकाळ लवकर झालेली. पण आम्ही आता निघतोय दर्शनाला. कुठे? आपल्या रामलालाला, जो काल तुम्ही बघितला प्राणप्रतिष्ठान होतं, किती सुपर्ब झाला. जसं आपले नरेंद्र मोदी आले आणि त्याच्यानंतर जे 88-82 सेकंदाचा होता मुहूर्त, त्याच्यामध्ये एक वेळ घेतला. आणि खास महाराष्ट्रातून अशी काही लोकं आलेली, आपले कारसेवक होते, RSSचे संघाचे होते, ज्यांना निमंत्रण होतं 7 जणांना, त्यापैकी तिघं जण इथं आहेत, दोघं जण. आणि नमस्कार.
नमस्कार, जय मी प्रवीण सूर्यवंशी, जळगावहून आलो होतो.
नाव काय आपलं? जळगाववरून. दादा, आपलं नाव?
जय श्रीराम, मी दीपक लोंढे.
ओके काका, तुमचं नाव?
जय श्रीराम, मी भास्कर नागोराव बलकार, अखिल भारतीय पात्रोट महासंघाचा अध्यक्ष.
खूप छान, खूप छान. आणि ही लोक होती जी महाराष्ट्रातून आलेली, आणि मी तिन्ही दिवस याच व्यक्ती लोकांसोबत होतो, या लोकांसोबतच होतो. आणि त्याच्यानंतर आता ही लोक इथून निघतात आहे. आम्ही तर आहोत, दीपक भाऊ आणि मी सोबतच आहे, पण याच्यानंतर ही लोक उद्या निघणार आहेत आणि यांची भेट मी नंतर आम्ही भेटूच, आपली भेट होईलच नक्की.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि कसं वाटलं इकडं? तुम्ही होते 4-5 दिवस.
आजपर्यंत खूप देवस्थान फिरली पण असं देवस्थान कुठं पाहिलं नाही. अजून तर सुरुवात आहे, अजून 2-5 वर्षानंतर तर ओळखू येणार नाही, एवढी मोठी प्रगती होईल.
अरे वा वा.
जय श्रीराम.
जय सावकाश आणि मला कॉल करा तुम्ही पोचल्यावरती.
जय श्रीराम.
साईराम साईराम. चला आणि साईराम, ओम साईराम, हर हर महादेव, राधे राधे, जय श्रीराम.
ओम साईराम.
चला.
श्रीराम, जय श्रीराम.
आणि हो, आता मी पण निघतोय, कारण की काल तर खूप रश होता तिथे, मला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला बघता आला नाही, मंदिर तर बाहेरून बघितलं आहे. तर निघतोय आपण आणि जाऊया आपण तिथं ब्लॉगमध्ये. आणि थोडंसं इथं सेक्युरिटी वगैरे ते पण मी तुम्हाला सुद्धा दाखवतो. मी इथेच होतो, हे बघा, जय श्रीराम. आणि इथे होतो मी कंटिन्यू, चौथा दिवस आहे आजचा माझा इथं कारसेवकपुरममध्ये होते. इथे आपले बंधू आहेत जे इकडून आहे. जय श्रीराम. जय श्रीराम. सर जी, नाम क्या आपका?
अरे यार, शर्मा रे, शर्मा रे, ते लाजतात ती लोक, पण ती लोक खूप इथं त्या लोकांनी सेवा दिली, आवडलं मला. सर जी, आप लोगों ने इतनी सेवा दी, हमारी सुरक्षा की इतने 4 दिन, उसके लिए खूप खूप धन्यवाद, thank you. आणि हे लोक काही मिलिटरीवरून आहेत, काही सर लोक उत्तर प्रदेश पोलीसमधून आहेत. आणि हे जो अशोक सिंह द्वार आहे, इथेच पूर्ण पूर्ण म्हणजे जेवढी पण आमची सुरक्षा होती इथं आम्ही हाय आणि येणारे काही पण दिवस असणार आहे. आणि त्याच्यानंतर जाऊया आपण. आणि इथं प्रोटेक्शन एवढं होतं, जसं तुम्हाला मी पहिल्या दिवशीच्या व्लॉगमध्ये सांगितला, दुसऱ्या दिवशीच्या व्लॉगमध्ये सांगितलं की पोलीस प्रोटेक्शन खूप आहे, कारण की खूप सेन्सिटिव्ह हा कार्यक्रम होता आणि मजा आली. आणि आपण चाललो आता रामललाचे दर्शन घ्यायला. जय श्रीराम. इथे पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे जाम लागलेला आहे आणि मंदिरचा टाईम आहे तो बंद झालेला आहे आता मंदिर. त्याच्यामुळे हे बघा, इथे पूर्णपणे पोलीस प्रोटेक्शन आहे. I think 2 वाजता मंदिर काहीतरी सोडणार आहेत. हा पूर्ण ATS इथं जेवढे पण आपले केंद्रातले आहेत पोलीस प्रोटेक्शन, सिनियर पोलीस आहेत. फायनली आता आलोय प्रभू श्रीरामांना भेटायला, म्हणजे आपल्या हक्काच्या अयोध्या नगरीत. आणि हो, खरोखर खूप सुपर्ब दिसतंय, म्हणजे मी तुम्हाला सांगू नाही शकत एवढा इथं. आणि थंडमय वातावरण आहे, पूर्ण थंडमय वातावरण आहे, खरोखर थंडमय वातावरण आहे. मी तुम्हाला दाखवतो जेवढा पॉसिबल, कारण की काय झालं, आजचा पहिला दिवस आहे, मॅनेजमेंट थोडंसं चुकतंय कुठेतरी, पण होईल, सुरुवात आहे. आणि 500 वर्ष वाट बघितले तर अजून वाट बघूया आपण. जय श्रीराम. सो फायनली झालेलं आहे दर्शन, निघतोय आपण. मी जरा तुमच्याशी निवांत बोलतो थोडा, अजून सिनेमॅटिक व्हिडिओज बघा तुम्ही तोपर्यंत.
बरोबर बरोबर. जय श्री कृष्ण, राधे राधे. आणि इथे पाहू शकता तुम्ही, फक्त 50 रुपयामध्ये गीता आपल्याला बघायला भेटते नक्की. आणि जेवढे इथे श्रद्धालू आणि भाविक आलेले आहेत, 50 रुपये देऊन, कारण गीता आयुष्यात प्रत्येक आपल्या लाईफमध्ये दोनदा तीनदा म्हणजे एकदा तरी माणसाने वाचावी. आणि गीतेचं ज्ञान म्हणजे तुम्हाला माहिती आहे, श्रीकृष्णाने अर्जुनांना दिलेला होता ज्ञान, तोच गीता. बघा, अजून संपत नाही आहेत. कालचा कार्यक्रम झाला तरी पण हे पोलीस प्रोटेक्शन काय संपत नाही आहे. आणि आता तर आर्मी आहे. विचार करा, अशा 5-6 प्रकारचे वेगवेगळ्या आर्म्या होत्या, वेगवेगळ्या कलरचे तुम्हाला सूट्स बघायला भेटले असेल, ड्रेस कोड बघायला भेटलेला असेल. इथं खूप वेगवेगळी लोकं होती, प्रकार होते. आणि बघा झालाय जरा थोडासा काहीतरी नाश्ता करतो मी, कारण की मला पण भूक लागली. सकाळपासून काय खाल्लेलं नाही, फक्त चहा प्यायलो आहे. तर जातो जरा काहीतरी खातो. जय श्रीराम, जय श्रीराम. चहा नाश्ता झालेला आहे आणि जसं का तुम्हाला सांगितलं मी की दर्शन आपला किती भारी झाला आहे. आणि इथं भेटलेले आहे गुरुजी म्हणजे अरविंद उपाध्याय. तर जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्री राम.
प्रभू, आपसे मिलके बहुत बढिया लगा. आणि खरोखर यांना भेटून खूप काय गोष्टी मला शिकायला भेटल्या, माहिती पण यांच्याबद्दल भेटली की आपल्याला जेव्हा एखादा माहिती नसतं का आपल्या बाजूला कुठला माणूस बसलाय, पण जेव्हा त्याच्याबद्दल माहिती भेटलं का एखाद्या एवढे मोठी व्यक्ती पण आपल्यासोबत बसतात, तर खरोखर मन खूप भारी झाला. आणि मूर्ती, और क्या बोलोगे आज का दिन जो हुआ?
बहुत ऐतिहासिक, अद्भुत है, अविस्मरणीय है. और आपके ब्लॉग से जितने भी आपको ब्लॉग में देख रहे हैं सबको रामचंद्र जी, राम जन्मभूमि से रामलला की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद है, क्योंकि रामलला हम सबकी सांस है, हम सबकी जान है, हम सबकी धड़कन है.
बरोबर.
और कल तो इतिहास के पन्नों में त्रेता युग आ गया और 14 वर्ष के बाद त्रेता युग में आए थे भगवान अयोध्या धाम, और इस वर्ष मगर कलयुग में लग गया 500 वर्ष के बाद आए, मगर जो आए जो इतिहास रचा है, हिंदुस्तान में ऐसा कोई आयोजन हम सबने नहीं देखा था.
त्रेता युग आ गए, बात बरोबर. वर्ष वर्ष बरोबर है, सही है, सही है. और अयोध्या ये बाकी है, अयोध्या बाकी है, अयोध्या तो बस झांकी है, मथुरा काशी बाकी है, ज्ञानवापी भी बाकी है.
मथुरा काशी बाकी है, मथुरा काशी. जय सिया राम. आप सभी को मेरा प्रणाम.
प्रणाम प्रणाम. भेटूया
कोई सेवा हो कभी भी याद करना, गुरुजी सदैव खड़े हैं. जय सिया राम, हर हर महादेव, जय सीताराम, जय सीताराम.
गुरु गुरुजी गुरुजी. आता भेटतच राहू आम्ही, भेटून राहू. हर हर महादेव, जय सीताराम.
मैं लाखों आशीर्वाद.
हा, धन्यवाद धन्यवाद गुरु, धन्यवाद.
<laughs>
जय श्रीराम. आणि आता इथं आलोय जिथे तुम्हाला हा मंदिर बघायला भेटत आहे. इथे तुम्हाला नागेश्वर मंदिर, सरयू मंदिर, गंगा महल, चंद्रहरी मंदिर, कमियार मंदिर, स्वर्गद्वार, विदेशी जी स्थान, उदासी मंदिर, शेषावतार मंदिर, सहस्ताल धाराघाट असे पूर्ण जे आपले दिलेले आहे ते तुम्हाला इकडे बघायला भेटतोय. आणि माझ्या समोर त्या साईडला सरयू नदी आहे. जे तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितला की आपल्या फटाक्याच्या आतिषबाजी पूर्ण झाली, खूप भारी होती तिकडं सर, एकदम एक नंबर होता सर्व भारी. आणि हे बघा इथे नदी आहे ती, जय श्रीराम. हे बघा ही नदी आहे आणि या नदीमध्ये इथं मोठा डिस्प्ले लावून ठेवलेला आहे.
हा, जय श्रीराम. आता आम्ही बसलोय ऑटोमध्ये आणि भाऊ आपल्याला भेटले जे आपले भिवंडीचे. भाऊ, आपण राहायला कुठे भिवंडी?
भिवंडी अंबाडी.
अंबाडी. नाव काय आपलं?
मनोज गरत.
मनोज घरत. आणि मस्तपैकी आता ऑटोमध्ये झालं आणि इथं बघा, म्हणजे संध्याकाळ झाली तरी पूर्ण लोक काय 9 वाजत आलेले, पण उत्सुकता आहे. आज पण 23 जानेवारी, जसं की तुम्ही दुपारी बघितला मंदिरात आपण गेलो आणि मंदिराचा भव्य, तर बघूया, प्रयत्न करतोय मी संध्याकाळचा पण तुम्हाला दाखवायला, कारण की भव्य मंदिर संध्याकाळी लाईट जेव्हा पेटलेली असते ते अद्भुत दिसतं. आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये जाऊया, तेव्हा पण आपण प्रभू श्रीरामाला बघूया, आपल्या रामललाला. आणि ऑटोमध्ये फील घेतोय, इलेक्ट्रिक ऑटो, आवाज पण काही येत नाहीये. आता आतमध्ये जाऊया. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपण आतमध्ये परत चाललोय दर्शन करायला. आणि जसं तुम्ही दुपारी बघितलं, सकाळी बघितलं की किती सुपर वाटत. आता आपण संध्याकाळी लाइटिंग पेटल्यावरती कसं वाटतंय मंदिर नक्की जाऊन बघूया. तुम्ही तर फोटोज आणि व्हिडिओ बघितले, मी पण प्रत्यक्ष जाऊन बघतो. आणि इथे आले आमचे मंडळी. जय श्रीराम, जय श्रीराम. नाही भेटले शूज, असू द्या, असू द्या, चालेल, असू द्या. काय रामांसाठी शूज काय त्यांचे नाही घेऊ, नवीन काय सर्वच काय घेऊ, असू द्या, आशीर्वाद आहेच त्यांचा. आणि आता चाललोय परत लाईनीत. जसं दुपारी बघितलं तुम्ही केवढा क्राऊड होता, त्या क्राऊडमध्ये पण आपण गेलो आणि परत अनुभवूया. म्हणजे मला माझं मन नाही भरत आहे, मन जरासं पण भरत नाहीये. मी किती वेळा पण जाऊ दे मंदिरात, कारण की इकडं बघूया. आणि मी उद्या पण येणार आहे सकाळी मंदिरात इकडे, कारण की कसं माहितीये का, 500 वर्षानंतर लांब. आणि तुम्हाला माहिती आहे मंदिर ना फक्त 10% आहे, 10% म्हणजे विचार करा, एवढा भव्य दिव्य मंदिर तो फक्त 10%. जेव्हा 100% पूर्ण होणार तेव्हा कसं होईल हे पूर्ण. आणि खरोखर जय श्रीराम. आणि तुम्हाला माहिती आहे गुंज एवढी आहे ना, कुठेही जा काही जा, फक्त एकच नारा आहे, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भव्य दिव्य असं हा मंदिर. आणि या मंदिरात तुम्ही पाहू शकता स्तंभ किती सुप्प बनवलेले हे बघा, किती सुप्प वाटतंय, खरोखर खूप सुप्प वाटतंय. जिथे बघणार तिथे बघण्यासारखं आहे, पूर्णपणे बघण्यासारखं आहे आणि खूप म्हणजे भव्य दिव्य असं वाटतंय. किती भव्य आणि दिव्य वाटतंय.
किती सुपर वाटतंय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हा मंदिराचा गाभारा आहे आणि गाभारा पाहू शकता किती भव्य आणि दिव्य आहे. खरोखर एवढं मोठं गाभारा म्हणणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. गाभारा पाहू शकता तुम्ही आणि दिव्य आहे. या गाभाऱ्याची लाइटिंग बघा, पिलर्स बघा, जी सजावट केलेली आहे खरोखर खूप भारी आहे, खूप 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 खूप. आणि या गाभाऱ्यात आपल्याला दोन भाऊ भेटलेले आहेत. आपण किधर से आप? अयोध्या से, मतलब यहीं से हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि तुम्हाला कपाट दाखवतो मी, जो सोन्याचा कपाट आहे खरोखर. हे बघा, हा पूर्णपणे सोन्याने भरलेला आहे, पूर्णपणे सोन्याने भरलेला आहे. उडा उडा उडा. जय जय श्रीराम, श्री रामचंद्र की जय, श्रीराम जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. अनुभव खूप भारी आहे. मंदिरात समोर पाहू शकता अद्भुत नजारा आहे, खूप म्हणजे खूप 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 अद्भुत नजारा आहे. पाहू शकता लाइटिंग काय होते, केवढा भव्य दिव्य असा डोळ्यात म्हणजे आपण बोलू शकत नाही एवढा भारी दिसतोय. जय श्रीराम, जय श्रीराम. खरोखर खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर. पाहू शकता प्रभू श्रीरामाच्या अयोध्या या नगरीत, पावन नगरी, खरोखर खूप भारी वाटतं यार. सांगू नाही शकत मी शब्दामध्ये तुम्हाला किती भारी वाटतंय. जय श्रीराम. अयोध्या म्हणजे पावन नगरी, प्रभू श्रीराम, खरोखर खूप भारी आहे. खूप सुपर वाटते, खूप म्हणजे खूप खूप सुपर वाटते. तुम्ही पाहू शकता जय श्रीरामचा सर्वीकडे नारा आहे. जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम, जय श्रीराम जय श्रीराम की जय. एकच म्हणेन, नगरी हो अयोध्यासी रघुकुल सा घराना हो, और चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भव्य दिव्य सजलेला प्रभू श्रीरामांचा मंदिर म्हणजेच आपले अयोध्याचे राजा प्रभू श्रीराम. जय श्रीराम. बोलणार तेवढं कमी आहे राव, खरोखर एवढा भारी वाटतोय ना. आणि तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा, मी बोलणार नाहीये. सिनेमॅटिक बघा, मी तुम्हाला सिनेमॅटिक दाखवणार आहे, कारण की शब्द नाही आहे बोलायला. जय श्रीराम. एवढा आनंद वाटतोय ना, एवढा आनंद, खरोखर खूप आनंद वाटतोय. कुठेतरी आपण बोलिये बोलिये. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि हे बघा, पाहू शकता लाइटिंग होते, कारण की दुपारी पण तुम्ही बघितला, जो तुम्ही दुपारी स्टार्टिंगच्या ब्लॉगमध्ये बघितला किती सुपर वाटत होता. आणि इथे पण लाइटिंग बघा. जय जय श्रीराम. प्रभू श्रीरामाचा चरणी नमन करेन मी. आपले जेवढे फॅमिली आहेत, फ्रेंड्स आहेत, त्यांच्यासाठी सर्वांना सर्वांना सुखी देव, ज्यांना जे पाहिजे ते भेटू दे, आयुष्यात सर्वांना बल दे. आणि म्हणजे अद्भुत आहे राव, शब्द नाही माझ्याकडे बोलण्यासाठी. मी प्रत्येक वेळा तेच बोलतोय, नाही सांगू शकत की मी इथे काय फील करतोय. जय. तर गाईज, आता जस्ट आम्ही इकडून आलो आणि तुम्हाला माहिती आत्ता एवढा फॉग झाला आहे ना इथं, खूप म्हणजे खूप झालेला आहे. तर मी पण जातो जरा फ्रेश वगैरे होतो, जेवतो वगैरे मस्त आणि मग तुमच्याशी बोलतो, कारण की थोडा लेट झालो यायला आम्ही. आणि इथं फॉग बघा, सर्व सुमसाम झालं आहे आणि फॉगच फॉग आहे, फॉगच फॉग आहे, एवढा फॉग आहे ना, एवढा फॉग आहे बघा. सर्दी पण वाढत चालली, माझ्या नाकाने एकदा आहे नुसता शिंका येतात. चला डायरेक्ट आता मी तुम्हाला भेटतो जेवून, बाय. दर्शन घेऊन आलो आहे आणि झोपलो आहे. ॲक्च्युली सर्दी जाम झाली, नाक पूर्ण जाम झालेलं आहे. आणि उद्याची आपली ट्रेन आहे दुपारी 2:45 वाजता, 3 वाजता अयोध्या कॅन्ट स्टेशनवरून. ब्लॉग कसा वाटला आजचा नक्की सांगा. आणि आज खरोखर खूप मजा आली. दुपारी पण दर्शन झालं आपलं आणि संध्याकाळी तर दर्शनच दर्शन झालं पूर्ण लायटिंगमध्ये. अयोध्या <clears throat> प्रभू श्रीरामांचा जो मंदिर होता आपल्याला पाहायला मिळाला. ॲक्च्युली 4-5 दिवस धावपळ खूप आहे इथं, थंडी पण आहे. हे बघा इथे झोपतो, इथे सर्व घोरतात, आहे, झोप पण येत नाही आहे. आणि जाम झोप आलेली आहे. व्लॉग पण एडिट करायचं तुमच्यापर्यंत, हा आजचा व्लॉग पोहोचायचा मला सकाळपर्यंत. बघू सकाळपर्यंत होतो का नाही. जाम झोप आली, एडिटिंग कधी करणार, गोप्रोमधून काढणार कधी. चला, व्हिडिओ कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की थोडीफार मेहनत घेतलेली आहे मी तुमच्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी पण सुद्धा. पण येतात कमेंट मला अजून असे खूप वाईट चांगले येतात लोकांचे कमेंट. तर चला, bye, good night, sweet dream, जय हिंद, जय श्रीराम, राधे राधे, जय सनातन. <laughs> भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, जो आपला परतीचा असेल प्रवास. आणि उद्या माझा विचार चालला आहे, बघूया उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल तुझा मी काहीतरी नवीन करणार तुम्हाला. बाय.